मोदींच्या Varanasi मतदारसंघातील Nidhi Tiwari यांची मोदींच्या खासगी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता अनेक नवीन जबाबदाऱ्या त्यांना सांभाळाव्या लागणार असून त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रशासकीय कामात मदत करतील आणि त्यांच्या जबाबदाऱ्या सुरळीत पार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावतील. तर एक महिला अधिकाऱ्याला एवढी मोठी जबाबदारी दिल्याने सध्या Nidhi Tiwari यांचं अभिनंदन केलं जात असताना मोदी सरकारच्या या निर्णयाचं कौतुक होतंय. म्हणूनच नरेंद्र मोदींच्या खासगी सचिव म्हणून नियुक्त झालेल्या Nidhi Tiwari कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खासगी सचिवपदी Nidhi Tiwari यांची नियुक्ती करण्यात आली आहे. DOPT अर्थात Department of Personnel and Training कडून ही महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. DOPT कडून जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार Nidhi Tiwari या पंतप्रधान कार्यालयात उपसचिव म्हणून काम करत होत्या. दरम्यान आता त्यांचं प्रमोशन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खासगी सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या नव्या खासगी सचिव Nidhi Tiwari कोण आहेत असा प्रश्न विचारला जातोय. Nidhi Tiwari या मूळच्या उत्तर प्रदेशमधील Waranasi च्या आहेत. विशेष म्हणजे त्या नरेंद्र मोदींच्या Varanasi मतदारसंघातून येतात. Nidhi Tiwari यांनी 2013च्या UPSC परीक्षेत केंद्रीय लोकसेवा आयोगामध्ये 96वा क्रमांक मिळवला होता. पहिल्या 100 क्रमांकांमध्ये स्थान मिळवल्यामुळे त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे भारतीय परराष्ट्र सेवेत काम करण्याची संधी मिळाली. Nidhi Tiwari या 2014 बॅचच्या IFS अधिकारी असून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात परराष्ट्र मंत्रालयापासून केली. त्यांनी निशस्त्रीकरण आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा व्यवहार विभागात अवर सचिव म्हणून काम केले आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2022 मध्ये त्यांची पंतप्रधान Narendra Modi यांच्या कार्यालयात उपसचिव म्हणून नियुक्ती झाली. तेव्हापासून त्या पंतप्रधान कार्यालयात काम करत होत्या. दरम्यान त्यांची कार्यक्षमता आणि प्रशासकीय कौशल्ये लक्षात घेता त्यांना आता पंतप्रधान मोदींच्या खासगी सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. Nidhi Tiwari यांनी आजवर विविध आणि महत्त्वपूर्ण पदांवर काम केले. पंतप्रधान कार्यालयातील उपसचिव म्हणून त्यांची सेवा वाखाणण्याजोगी असून त्या दृष्टीने त्यांना नवीन जबाबदारी देण्यात आली आहे. पंतप्रधानांच्या खासगी सचिव म्हणून काम सांभाळताना त्यांना पंतप्रधानांच्या दैनंदिन कामात समन्वय, महत्त्वाच्या बैठका आयोजित करणे आणि विविध सरकारी विभागांशी समन्वय साधावा लागणार आहे. पंतप्रधानांच्या बैठका, परदेश दौऱ्यांची तयारी आणि धोरणात्मक निर्णयांमध्ये समन्वय साधण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. तर Nidhi Tiwari यांच्या 2014 ते 2025 या 11 वर्षातील प्रशासकीय कामांमधला दांडगा अनुभव पाहता त्या ही भूमिका प्रभावीपणे आणि चोख निभावतील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
तर नरेंद्र मोदींच्या खासगी सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर Nidhi Tiwari यांना किती पगार असेल असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार पंतप्रधान कार्यालयातील खासगी सचिव पदावर नियुक्त अधिकाऱ्यांची वेतन श्रेणी पे मॅट्रिक्स लेवल 14 नुसार निर्धारित केली जाते. या स्तरावरील वेतन 1,44,200 रुपये प्रति महिना आहे. यासोबतच महागाई भत्ता, गृहनिर्माण भत्ता, प्रवासी भत्ता आणि इतर भत्तेही दिले जातात. त्यानुसार Nidhi Tiwari यांना देखील पगार मिळेल. दरम्यान हा निर्णय समोर येताच Nidhi Tiwari यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असताना एका महिला अधिकाऱ्याला एवढी महत्त्वाची जबाबदारी दिल्यामुळे नरेंद्र मोदींचे कौतुक करण्यात येत आहे. तर या निर्णयावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.